नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
जनता माहिती अधिकार समिती महाराष्ट्र ही संघटना महाराष्ट्रभर जनतेच्या हक्कासाठी, बळकटीसाठी काम करते. तसेच शासनाचा कारभार पारदर्शक व्हावा व समितीच्या बळकटीसाठी समितीच्या नियम नियमाप्रमाणे सभासद नोंदणी करणे, देणगी समितीकडे जमा करणे, जनहित आंदोलन करणे, कॉर्नर मीटिंग, ग्रुप मीटिंग घेणे, सभा मेळावे, संमेलन अशी विविध सामाजिक कार्य जनता माहिती अधिकार समितीद्वारे करण्यात येतात. Parbhani जिल्ह्यात ही जनता माहिती अधिकार समितीचे कार्य वाढले पाहिजे या उद्देशानं एकोणीस डिसेंबर रोजी जनता माहिती अधिकार समितीच्या अध्यक्षा वैशाली हिंगोले यांनी Parbhani तालुकाध्यक्षपदी शारदा सुगंधे यांची नियुक्ती केली असून त्यांना संघटनेचे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे.
नमस्कार. जनता माहिती अधिकार समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष वैशालीताई हिंगोले. अ, Parbhani जिल्ह्यातील अ, Parbhani तालुका येथे अ, शारदा अनिल सुगंधे यांची आम्ही Parbhani तालुका अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. जनता माहिती अधिकार समिती ही सर्व महाराष्ट्रभर काम करते. समितीचा कार्य असं आहे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध शासनाचा कारभार पारदर्शक व्हावा व जिल्ह्यातील अवैध व्यवसायांना आळा बसावा यासाठी जनता माहिती अधिकार समिती वेळोवेळी कार्य करते. तसं तर आता यांची जी आम्ही निवड केलेली आहे, शारदा सुगंधे यांनी गेल्या चार वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर काम करतात, त्यामुळे त्यांची निवड केलेली आहे. आणि गेल्या दोन वर्षापासून आपल्या Parbhani शहरामध्ये जनता माहिती अधिकार समिती अ, अगदी जोमाने काम करते आणि अ, भरपूर सारा प्रशासनाला महसूल जनता माहिती अधिकार समितीने मिळवून दिलेला आहे. आणि यापुढे सुद्धा Parbhani जिल्ह्यातील विविध कार्यांमध्ये जनता माहिती अधिकार समिती काम करणार आहे. आणि अ, जिल्ह्यातील जे अग्रेसर कार्यकर्ते आहेत, ज्यांनी माहिती अधिकाराचा पुरेपूर काम करतात, अशा कार्यकर्त्यांना जनता माहिती अधिकार समिती आधार देणार आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.